लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी ना टेका लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी ना नि काय तुम्ही घोड मारेल शेका खानदेश ना या पाहुणास काय काय न घोड मारेल शेका काय पाप करवत आम्ही फक्त बहिणीसले इचार तुम्ही घर मारुबाब गवत बिन कामी

लाडक्या बाया या घरना नवरास ना महाराष्ट्र ना दा दाजेस निकाय तुम शेका खानदेस ना या पाहुणास निकाय तुम शेका परतीन खाता मग नोटा ती रुपया दर महिनाले पंधराशे रुपया जाण पडी वावर माने बटा पाहुणास ना हातमा लाडका पाहुण ना खाता पाचशे रुपया तरी टाका लाडका टाका <गता> महाराष्ट्र ना पाहुनास ने काय मारेल शेका महाराष्ट्र ना पाहुनास ना याची काप अरे खांदेस ना या पावला पैसा येव्हा ना पहिले खाता मारमाती ना मना झगडा सुरू लागली मनावर रुबाब वैना मी ती माने करले नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा का झो झोका नाही काही महाराष्ट्र ना पावनास ने काय तू घोड मारेल शिका खानदेस ना या पावनास ने काय तू घोड मारेल शिका शिंदे सरकारने काढी योजना बठ्या बहिणीसले आनंद व्हायना आमना साठे विमान वर ल्याना थोडा पावनास ना इचार कराना दिनवर दिन वाडी राहिनी मगाई आमले बी द्या एक मोका दिनवर दिन वाडी राहिनी मगाई आमले बी द्या थोडा मोका महाराष्ट्र ना दाजिस्ते काय शेका खांदेस नाया पाल शेका गोर गरीबनी एकच बोंब पैसावालाशे शे आठे नवाब गोर गरीबनी एकच बोंब पैसावाला आठे नवाब महाराष्ट्र मासे महागाई कमी करा शिंदे साहेब महाराष्ट्र म वाढली महागाई कमी करा शिंदे साहेब राजू सांगे महागाई ना बसमे तुर तुम्ही काही टाका राजू सांगे महागाई ना बसूर काळी टाका महाराष्ट्र पाहुणास नि काय तुम्ही घोड मारेल शेका खांदेस शे ना या पाहुणास नि काय तुम्हाला घोड मारेल शेका लाडकी बहीण योजना काडी सरकार निधी ना टेका लाडकी बहीण योजना काडी सरकार निधी ना टेका महाराष्ट्र ना पाहुणास नि काय पावनास पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका खांद्यास ना या पाहुणास काय तुम घोड मारेल शेका अरे खांद्यास ना पाहुणास नि तुम ना काय किडीस ना बगीच कापेल शेका खांद्यास ना पाहुणास नि तुम ना काय किडीस ना बगीच कापेल शेका महाराष्ट्र ना पावनास नि काय तुम घोड मारेल शेका जय महाराष्ट्र जय खानदेश जय माता दी